नमस्कार. आता भूमीला रागिणीने किडनॅप केलेलं असतं आणि आता रागिणीच्या तावडीतनं भूमी सुटून आलेली असते आणि हे सगळं प्रकरण अभिजितला माहिती असतं, म्हणजेच आपला बलदेव. आता बलदेव घरामध्ये येतो, तो खूप रागावलेला असतो. रागावलेला बलदेव आता रागिणीकडे जातो आणि म्हणतो, आई काय करतेस तू हे? त्यावेळी रागिणी म्हणते, ए काय विचारतोस मला तू? आणि तुला सांगितलं ना मी, तू मला आई म्हणायचं नाही, मी तुझी आई नाही आहे, तू कोणतरी तोतया आहेस. त्यावेळी अभिजित म्हणतो, अगं असं काय करतेस आई, मी तुझाच मुलगा अभिजित आहे. त्यावेळी रागिणी म्हणते, नाही म्हटलं ना, माझा विश्वासच नाही की माझा अभिजितच तू आहेस म्हणून. त्यावर आता अभिजित म्हणतो, मी कसा विश्वास देऊ तुला? आणि एक गोष्ट लक्षात घे, तू जे काही आज केलंस ना ते पूर्णपणे चुकीचं होतं. त्यावेळी आता रागिणी म्हणते, काय केलं मी? त्यावेळी अभिजित म्हणतो, अगं तू आज भूमीला किडनॅप केलं होतंस आणि तिला मारण्याचा प्लॅन होता, पण तुझ्या ताब्यातून भूमी सटकली आणि हे सगळं तू केलंयस हे मला चांगलं माहिती आहे आणि त्याचा पुरावासुद्धा माझ्याकडे आहे आणि तुला माहिती आहे चांगलंच की तूच मला मारलेलं आहेस, हे तुला चांगलं माहिती आहे आणि हे घरातल्या कोणालाही माहिती नाही. पण हे घरातल्या सगळ्यांना मी जर समजून सांगितलं आणि तसे पुरावे दिले तर आकाश, भूमी हे सगळे तुझ्यासोबत काय करतील हे तुला चांगलंच माहिती आहे. त्यावेळी रागिणी खूपच घाबरते. आता अभिजित पुन्हा बोलतो, आता एक गोष्ट लक्षात घे, हे सगळं तूच केलंयस, हे तू सगळ्यांसमोर कबूल कर, नाहीतर हे सगळं मी उद्या सर्वांना सांगेन. त्यावेळी रागिणी आता विचार करू लागते, जर हे सगळं अभिजितने आकाश आणि भूमीला सांगितलं की मीच अभिजितचा खून केला होता तर आकाश तर मला घराबाहेर काढेल. आता रागिणी खूप वेळ विचार करते आणि ती म्हणते, आजच आकाशला संपवलं पाहिजे, आकाशला संपवलं तर ह्या घरातील आणि ह्या बिझनेसची सगळी सूत्रे माझ्याकडे येतील, असा विचार करून आता रागिणी गपचूप आकाशच्या रूममध्ये जाते आणि बघते तर काय, तिथे भूमी नसते. आता रागिणी म्हणते, बरोबर टायमात आले, भूमी नाही तोपर्यंत आकाशचा मी जीवच घेते. आणि तिथे पडलेली उशी उचलून आता रागिणी आकाशचा चेहरा दाबू लागते. आकाश घुसमटत पाय आपटत असतो. त्यावेळी धावत पळत तिथे अभिजित येतो आणि बघतो तर काय, आता रागिणी ही आकाशचा जीव घेत आहे. आता अभिजित जोरात ओरडतो, रागिणी पटवर्धन तू काय करत आहेस? अगं आकाशचा जीव घेत आहेस, असं बोलून तो जाऊन रागिणीला धक्का देतो. आता रागिणी साईडला पडली असते. तेवढ्यात तिथे धावत भूमी येते आणि भूमी म्हणते, काय झालं अभिजित? तेव्हा अभिजित म्हणतो, अगं भूमी, आज ना ही रागिणी आकाशचा जीव घेत होती, मी वेळेवर आलो म्हणून, नाहीतर आज आकाश राहिला नसता. त्यावेळी आकाश उठून बसतो आणि म्हणतो, आत्या अगं तू असं करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. आता भूमी आणि आकाश रागिणीचं काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.